कामोठे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेला हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्सव, या उत्सवासाठी आज आपल्या सर्वांच्या समोर आदरणीय आनंदजी आणि त्यांच्या सर्व पार्टीच्या माध्यमातून सुरेल अशा भीमगीतांचा नजराणा आयोजित करण्यात आला. या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, या ठिकाणी उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाशजी बिनेदार, या ठिकाणी उपस्थित कामोठ्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवी जोशी, इथे ज्यांनी या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी पुढाकार घेतला ते आमचे सहकारी हॅपी सिंग, मंचावरती उपस्थित असणारे आमचे या कामोठ्याचे भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष मोहितेजी, या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरचे आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे सर्व सन्माननीय
सिंह। इस बार बाबा साहेब के 133वें जन्मदिन पर आनंद शिंदे को आज इस बार दादा ने बुलाया, प्रशांत दादा ठाकुर ने बुलाया है यहाँ पर गाने के लिए, कव्वाली के लिए। तो ये बहुत ही लोगों ने उत्साह दिखाया है, बहुत ही इंटरेस्ट दिखाया है, बहुत ही लोगों ने एंजॉय किया है इसको। और लोगों को हमारी तरफ से विनती है कि आते रहे, एंजॉय करें। पब्लिक ने बहुत ही एंजॉय किया है और हमें बहुत ही अच्छा लगता है कि ऐसे कार्यक्रम करें और लोग आके एंजॉय करें। काफ़ी लोगों ने आके हमें अप्रिशिएट भी किया है कि आपने बहुत अच्छा कार्यक्रम रखा है। और प्रशांत दादा ठाकुर की सहमति से प्रोग्राम हुआ है, उन्होंने रखवाया है। और हैप्पी सिंह जी जाके उनसे पूरा प्रोग्राम की पूरी अरेंजमेंट करके आए हैं। बाकी यहाँ के सब नगर सेवक जितने भी हैं हमारे कामोठे के, सबने पूरा सहयोग दिया है। सब आके पूरी लास्ट तक बैठे थे, पूरा सबने पूरा सहयोग दिया है, सबने पूरा सपोर्ट था सबका, सबका मिलके प्रोग्राम ये हुआ है। और
ये जो आनंद शिंदे जी का जो सुरीले गानों का आनंद पनवेल के आमदार प्रशांत जी ठाकुर ने पूरा सुना, क्या बताएंगे इसके बारे में?
बस एक्चुअली दादा बीच में जाने वाले थे कि दो गाने सुन के मैं जाता हूँ, बट उन्होंने इतना आनंद रखा, मतलब आनंद शिंदे जी ने इतना मतलब माहौल बना दिया कि दादा पूरे प्रोग्राम में बैठे ही अपना पूरा टाइम छोड़ के, पूरा काम छोड़ के, उनको पूरा दादा ने एंजॉय किया है।
दीपाली अविनाश पवार, मी कामोठे रहिवासी आहे आणि आज आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त इथे हॅपी सिंग दा आणि प्रकाश दादा यांनी खूप मोठा असं प्रोग्राम ठेवला आणि आनंद शिंदेना इथं बोलवलं. आज माता रमाई आणि आपले बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जे काही होते ते आज गाण्यातून मांडले गेलेत आणि हे म्हणजे पूर्वी पूर्वजांना पण माहिती होतं आणि आत्ताच्या पिढीपर्यंत पण पोहोचवत आहेत आनंद शिंदे.
हे आज खूप जनतेपर्यंत पोहोचलं आणि खूप लोकांनी इथे येऊन अगदी वाशीपासून, मानखुर्दपासून लोक इथपर्यंत आली होती आणि भरभरून सगळ्यांनी आनंद घेतला आणि त्यांचा गाण्यामधून त्यांची एक लाईफ कशी होती आणि त्यांनी आपल्या लोकांना म्हणजे इथपर्यंत कसं कसं आणलं हे आनंद शिंदे यांनी आम्हाला ह्या गाण्यातून प्रत्येक वेळी ते सांगत असतात आणि खूप छान असा प्रोग्राम झाला आणि कायमस्वरूपी व्हावा ही आमची इच्छा आहे. So thank you happy Singh दादा, thank you Prashant दादा.